आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
घिबली नंतर ए I ready फोटोची सोशल मीडियावर क्रेज, ग्रामीण भागातील तरुणांना पडली भुरळ. वीरगाव. आपला साधा फोटो काही क्षणात रंगीबेरंगी स्वप्नात रूपांतरला. चेहऱ्यावर निरागस हास्य, डोळ्यात भावविश्व आणि पार्श्वभूमी एखाद्या परिकथेसारखी. अशी जादू घडवून आणणाऱ्या ए I ready फोटोची सोशल मीडियावर मोठीच धूम सुरू झाली आहे. काही महिन्यांपूर्वी स्टुडिओ घिबली या जपानी ॲनिमेशन स्टुडिओच्या कल्पनारम्य शैलीत तयार होणारे फोटो सोशल मीडियावर झपाट्याने पसरले. एखाद्या सामान्य व्यक्तीचा फोटो घिबली चित्रपटातील पात्रासारखा दिसू लागल्यावर प्रत्येकाला हा अनुभव घ्यावासा वाटला. ही ठिणगी इतकी पेटली की आता तर ए आय फोटोशिवाय सोशल मीडियाची दुनिया अपुरी वाटते. तरुणाईला वेड लावणारा हा ट्रेंड आहे. इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सॲप स्टेटस किंवा अगदी शालेय गटातही ए I ready photo सर्वत्र दिसू लागले. माझा फोटो घिबली स्टाईलमध्ये कसा दिसेल? पिक्सार सारखा लुक मिळेल का? अशा प्रश्नांनी तरुणाई उत्साहाने फोटो तयार करून मित्रमंडळींना दाखवू लागली. कुणी सिनेमॅटिक पार्श्वभूमी निवडली, कुणी परिकथेतील महाल, तर कुणी आपल्या लग्नाचा फोटो ए I स्टाईलमध्ये सजवला. ए I photo हा केवळ तांत्रिक चमत्कार नाही, तर हा भावनांचा नवा आयाम आहे. आईवडिलांचा जुना फोटो घिबली लुकमध्ये पाहताना मुलांच्या डोळ्यात पाणी तरळले. लग्नाचा फोटो डिझनी स्टाईलमध्ये पाहून नवदाम्पत्याला नव्या आठवणींचा गोडवा मिळाला. सध्या साध्या क्षणांना अविस्मरणीय बनवण्याची ताकद या तंत्रज्ञानात आहे. तज्ज्ञांच्या मते ए I photo ही फक्त सुरुवात आहे. जाहिरात, लग्न सोहळे, अगदी सिनेमातील पात्र साकारताना देखील या तंत्रज्ञानाचा वापर वाढणार आहे. सध्या तरी सोशल मीडियावर ए I ready फोटोचा महापूर आलाय आणि तो पाहून एकच जाणवतं, मानवी कल्पनाशक्ती आणि तंत्रज्ञानाची मैत्री झाली की भावना सुद्धा नवी उंची गाठतात. बागलाण वृत्तांतासाठी श्लोक भामरे.